नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
सातपुड्यात गत तीन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अक्कलकुवा तालुका जलमय झाला असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. दरम्यान काल झालेल्या पावसामुळे वाण्याविहीर गावात पाणी शिरून अनेक घरात व दुकानात पाणी घुसले. दरम्यान महामार्ग पाण्याखाली गेल्याने काही तास वाहतूक बंद होती. दुपारनंतर वाहतूक सुरळीत झाली. तळोदा शहरातील मातंग चौक भागात पावसामुळे घराची भिंत कोसळल्याने दोघे पती-पत्नी जखमी झाल्याची घटना तळोदा येथे घडली. या जखमींवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. nandurbar जिल्ह्यातील सातपुडा भागात गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे धडगाव तालुक्यातील सोन नदीला पूर आला आहे. पुराच्या पाण्याखाली नदीचा पूल गेला असून बारा गावांचा संपर्क तुटलेला आहे. भरधाव वेगातील पिकअप गाडी व ट्रकमध्ये समोरासमोर धडक झाल्याने अपघातात पिकअपमधील पाच जण जखमी झाल्याची घटना नवापूर येथील रंगावली नदी पुलावर घडली. या घटनेत दोन्ही वाहनांचे नुकसान झाले असून अपघातामुळे पुलाच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या. रंगावलीच्या या नव्या पुलावर हा दुसरा अपघात घडला आहे. राज्य परिवहन मंडळाच्या शहादा बस आगारातर्फे आषाढी एकादशी निमित्त गाव तेथून पंढरपूर यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. आणीबाणीच्या कालखंडात जिल्ह्यातील ज्या गौरवमूर्तींना कारावास भोगावा लागला त्यांच्या संघर्ष आणि लढ्यामुळे लोकशाही बळकट झाली असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी केले आहे. आणीबाणीत कारावास झालेल्या बंदिवानांचा जिल्हा प्रशासनाकडून गौरवमूर्तींना सन्मानित करण्यात आले.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.